सुटला.
6 सुटला आणि 6 मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालवली. गट क्रमांक या मैदानातील 6 पळतोय. 6 मध्ये कोण होतोय गट पास. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागलेला आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. शेवटच्या क्षणाला टाप टाकला अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी.
गाड्या सोडून येणार. कशाला मधनं पळत चाललाय? या बाहेर या, घ्या जेंडेवाले सात लावून घ्या.
मोबाईल आता इथं आलेला आहे, बक्षीस द्या आणि मोबाईल घेऊन जा.
होय, गाड्या सोडून येणार ऐकायचंय का? कशाला वारंवार सांगायला होताय? या की बाहेर या, राखीव तासाचा या ठिकाणी वापर करा.
आताचा निकाल गट क्रमांक 6चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक 6चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पलगाडी नवलाई प्रसन्न तुकाय प्रसन्न कोंढणपूर पैलवान साईदादा मुजुमले यांचा घरचा साज. या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या अण्णाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली डावीला.